नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहात आपली_NEWS. आपण आज आलो आहोत तारापूर या ठिकाणी TFPS या हॉलमध्ये. महाराष्ट्र शासन यांच्या वतीने नागरी संरक्षणच्या वतीने खूप साऱ्या आपत्कालीन सेवामध्ये आपण समोर जे काही आपत्तीजन्य व्यवस्था होते आणि त्या आपत्तीजन्य व्यवस्थेमध्ये आपण त्या आपत्ती व्यवस्थेला कशा पद्धतीने सामोरं गेलं पाहिजेत, अशा पद्धतीने या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं काम करण्यात आलं आहे. आपल्यासोबत आहेत आपल्या नागरी संरक्षणचे पदाधिकारी, त्यांना आपण काही प्रश्न करणार आहोत की सर नमस्कार, तुमचं आपली न्यूजमध्ये या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे. आजचा जो विषय आहे, आज तुम्ही कशा पद्धतीने नागरिकांना गाईड करतात, काय संरक्षण देतात?
नमस्कार. आज TOT 4चं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये येणारी नागरिक संरक्षण आपत्ती, मानवनिर्मित आणि नैसर्गिक आपत्ती यामध्ये जे लोकांनी ज्या 30 लोकांनी जे ट्रेनिंग प्रशिक्षण घेतलेलं आहे TOT 4 बॅचचं, त्यामध्ये स्थानिक लोकांना, जे ग्राउंड लोकांना जाऊन त्या लोकांना सुरक्षा संबंधी जनजागृती करायची. त्याचा मोटो एवढाच आहे यांना माननीय संचालक नागरिक संरक्षण महाराष्ट्र राज्य यांचा, की आपत्ती प्रसंगी तुम्ही सामान्य नागरिकांमध्ये जाऊन त्यांना त्यांचं संरक्षण करणं, त्यांचं सुख सुविधा देणं, त्यांना मनोबळ उंचावणं, ह्या गोष्टी मेन म्हणजे त्यांचा मोटिवेशन करणं हे महत्त्वाचं भाग येतो.
सर, आताच आपण म्हटल्याप्रमाणे की आपल्या नागरी संरक्षण विभागाच्या वतीने एकूण 360 अशा पदाधिकाऱ्यांना प्रशिक्षणाचा विभागमधून तुम्हाला प्रशिक्षण करणार आहे. तर आज ज्या बॅचमध्ये एकूण किती प्रशिक्षण बसले, त्याच्यामध्ये काय कोणत्या पद्धतीने स्पेशल गाईड करण्यात आलेलं आहे?
आजच्या बॅचमध्ये एकूण 30 प्रशिक्षणार्थी होते. त्यामध्ये स्पेशल म्हणजे ज्या बेसिकली महिला किंवा जे नागरिकांना ज्या बेसिकली जे काही इश्यू येतात, ज्या आगविषयी माहीत नसतं किंवा गाठीचे प्रकार, गॅस लिकेज, प्रथमोपचार कसं करणं, त्यांच्याविषयी जे बेसिक नॉलेज आहे ते आज या विशेष प्रशिक्षणामध्ये त्यांना प्रशिक्षण देण्यात आलं.
ओके सर, प्रश्न माझा असेल नरेश मस्के सरांना. मस्के सर, आजची ही जी बॅच हँडल करत असताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टीला सामोरं जावं लागत असेल किंवा इवन एवढं सर्व गाईड करत असताना बेसिकपासून ते टॉप लेवलपर्यंत सर्व प्रशिक्षण आपण देत असतात, तर कशा पद्धतीने समोरच्या व्यक्तीचा रिस्पॉन्स असतो?
नमस्कार, <clears throat> माझं नाव नरेश मस्के. मी उपनियंत्रक नागरिक संरक्षण दल जिल्हा Palghar अंतर्गत बोईसर विधानसभा क्षेत्र ह्या ठिकाणी विभागीय क्षेत्ररक्षक म्हणून कार्यरत आहे.
मान्य संचालक उपनियंत्रक नागरिक उपनियंत्रक मुंबई यांच्या संचालक मुंबई यांच्या माध्यमातून आणि दिलेल्या मार्गदर्शनानुसार उपनियंत्रक नागरी संरक्षण दल उपनियंत्रक सन्माननीय के. आर. कुरकुटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज TAPS hostel number 1 आणि 2 ह्या ठिकाणी मास्टर ट्रेनर ह्या प्रशिक्षणाचं आयोजन केलं आणि ह्या प्रशिक्षणाचा आज सांगता समारंभ ह्या ठिकाणी संपन्न होत आहे. ह्या प्रशिक्षणामध्ये आपण जे मास्टर ट्रेनर आहेत ह्यांना आपण नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती ह्या जे परिस्थिती जर ओढावली तर ह्या परिस्थितीमध्ये सामान्य नागरिक आहेत ह्यांनी कुठल्या प्रकारचं या ठिकाणी प्रिकॉशन घ्यायला हवं, ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण मास्टर ट्रेनर ह्यांना प्रशिक्षण देतो. ह्या प्रशिक्षणामध्ये आपण मास्टर ट्रेनर ह्यांना आपल्या ज्या नैसर्गिक आपत्ती जर असेल तर आपल्या घरामध्ये ज्या टाकाऊ वस्तू आहेत ह्या टाकाऊ वस्तूचा वापर आपण शासकीय यंत्रणाच्या माध्यमातून आपल्याला मदतकार्य मिळेपर्यंत आपण त्या वस्तूंचा आपला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आपण कशा प्रकारे आपण स्वतःचं संरक्षण करू शकतो हे आपण प्रशिक्षण ह्या ठिकाणी दिलं. MIDC fire station अग्निशमन केंद्र ह्यांच्या माध्यमातून आपण फायर इंजिन आणि त्याचे कर्मचारी ह्या ठिकाणी आले होते, त्यांनी सुद्धा ह्या ठिकाणी जे मास्टर ट्रेनर आहेत त्यांना प्रत्यक्ष ह्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं. एखादी परिस्थिती जर कुठे ओढावली असेल, कुठे आग लागली असेल किंवा बिल्डिंग कोलॅप्स ह्या ठिकाणी झाले असेल तर जे काही ढिगारेखाली जे काही व्यक्ती अडकतात किंवा त्यांना सुरक्षिततेसाठी आपले ह्या नागरी संरक्षण दलाचे स्वयंसेवक हे त्यांना सहकार्य करतील. त्यानंतर आपण ह्या ठिकाणी आशीर्वाद क्लिनिकमधून डॉक्टर पराग कुलकर्णी सर ह्या ठिकाणी आले होते. त्यांनी ट्रायेज ह्या विषयावर अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं की ज्यावेळेस एखाद्या चेंगराचेंगरी आपण ज्या म्हणतो, ज्यावेळेस अशा पद्धतीची दुर्घटना ज्यावेळेस उद्भवते अशा वेळेस आपण कुठल्या व्यक्तीला, कुठल्या कॅज्युअलिटीला, कुठल्या रुग्णाला आपण पहिला प्रिकॉशन दिलं गेलं पाहिजे हे ह्या डॉक्टर सरांच्या यांच्या माध्यमातून त्यांनी मास्टर ट्रेनर ह्यांना प्रशिक्षण दिलं. अशा बऱ्याचशा विषयावर आपण ह्या ठिकाणी मास्टर ट्रेनर ह्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे. आपत्तीच्या काळामध्ये नक्कीच आपले स्वयंसेवक ह्या ठिकाणी हे कार्य करतील. आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सामान्य नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण नागरिक संरक्षण दलामध्ये सामील व्हा आणि देशसेवा करा. धन्यवाद.
Thank you sir, आपण आपली_NEWS या चॅनलला वेळ दिल्याबद्दल. आपली_NEWS चॅनलला असंच लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व ग्रुपमध्ये पाठवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, आपण अमूल्य वेळ दिल्याबद्दल. आम्ही पुन्हा एकदा तुमचे आभार व्यक्त करतो. आपण बघत आहात आपली_NEWS चॅनल Palghar.
Thank you.